त्यावेळेस भोले बाबांना निश्चित लक्षात आलं, सती आता माझा ऐकणार नाही. कारण ज्यावेळेस विषय माणसाचा पूर्ण होत नाही त्यावेळेस त्याला क्रोध यायला लागतो आणि क्रोध आला की सत्संग विवेक नावाची बुद्धी माणसाची भ्रष्ट होते आणि त्याचा संपूर्ण अधपात होतो. ध्यायतो विषाद पुंसा संगस्तेषुपजायते संगस्ते जायते कामा कामात क्रोधात भिजायते क्रोधात भवति सम्मोह सम्मोह स्मृती विभ्रम स्मृती भ्रंश बुद्धिनाशा बुद्धिनाशात प्रणश्यती. ज्यावेळेस माणसाला राग येते ना, कारण त्याचा विषय पूर्ण झाला नाही की त्याला राग यायला लागतो आणि राग आला की माणसाची बुद्धी भ्रष्ट होते आणि बुद्धी भ्रष्ट झाली की सत्संग विवेक नावाची बुद्धी भ्रष्ट होते आणि ती बुद्धी भ्रष्ट झाली की माणसाचा अधपात होतो. भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला सांगितलं महाराज, तिचा विषय पूर्ण होत नव्हता. ती भोले बाबांना म्हणायला लागली, अहो दरवर नेहमीच म्हणता वडिलाच्या घरी कशासाठी जायचं, अहो माझ्या वडिलाच्या घरी यज्ञ आहे तिथे गेलो पाहिजे. असं आमच्या घरी होते का नाही? तुम्हाला जर तुमच्या पतिदेवानं दोन चार दिवाळीला जाऊ दिलं नाही, राग येते का नाही मग? अगं यावर्षी काही पीक पाणी बरोबर झालं नाही, पुढच्या वर्षी जातो नाही का? हा तुम्हाला काय? आणि झालं तिचा आता राग वाढायला लागला. शेवटी ते म्हणते, तुम्ही चालता का जाऊ एकटी मग? हा, माणसाला रागच आला असते, जाय एकटी, येत नाही म्हणते मी आता. रागा रागानं बाई गेली की नुकसान झाल्याशिवाय राहत नाही. तेच उदाहरण या ठिकाणी शुकदेवजी महाराजांनी वर्णन केलं. आणि काय केलं, भोले बाबा म्हणायला लागले, अगं सती, अगं कोणाच्या घरी लग्न तर कोणाच्या घरी मरणं हे नेहमीच चालू असते, गेलंच पाहिजे का? नाही नाही, मी जाणार म्हणजे जाणार. आता शेवटी ठोकून सांगितलं, चलता का जाऊ म्हणे एकटी. आता भोले बाबांना माहित होतं हे गेली की पुन्हा कधी आता परत येत नाही. म्हणे सती तुझ्या साऱ्या साड्या चोळ्या साऱ्या गठोड्यात बांधून घेऊन जाय म्हणे, कारण मला माहित आहे तू परत येत नाही म्हणे. आता नंदीवर स्वार झाल्या, रस्त्याचं वर्णन केलं नाही शुकदेवजी महाराजांनी आणि दक्षाच्या यज्ञामध्ये प्रवेश केला आई सतीने. परंतु दक्ष तिच्याकडे पाहण्याकरता सुद्धा तयार नव्हता आणि आईनं कसं तरी पाहिलं, बहिणीने तोंड आडवं तिडवं केलं, निघून गेल्या. आणि ज्या वेळेस सती आता दक्षाला भेटली, दक्षाला नमस्कार केला, त्या दक्ष बोलायला लागला, ए बया, अगं तुला कोणा आमंत्रण दिलं, कोणा पत्र दिलं तुला, कोणा पत्रिका दिली? अगं माझ्या या यज्ञामध्ये याला पत्र दिलं, आमंत्रण तेच लोक आलेले आहेत.
बाबा कसे बोलता? अहो वडिलाच्या घरी येण्याकरता पोरीला मुलीला काय पत्राची आवश्यकता असते काय? नाही सती, माझ्या या यज्ञामध्ये ज्यांना ज्यांना मी आमंत्रण दिलं तेच फक्त या ठिकाणी येऊन पोहोचले, बाकीचे आलेच नाही. तू कशी काय आली? आणि स्वतःचा झालेला अपमान सहन केला. तेवढ्याने दक्ष थांबला नाही महाराज. बघा म्हणे तो भूताचा सरदार कुठं आहे? आला आता शंकर जीवा. आणि ज्यावेळेस भूताचा सरदार म्हटलं तो नंग धडंग लोकांचा सोबती कुठं आहे? भोले बाबांची त्या ठिकाणी आता अपमान करणं सुरू झाला. भोले बाबांचा अपमान झाला. शुकदेवजी महाराज या ठिकाणी वर्णन करतात की माहेरी जर तुमच्या सासरचा अपमान होत असेल तर एक सेकंदही माहेरी थांबू नये, सासरी मुलीने पटकन निघून यावं. हे या ठिकाणी सांगितलं. सासरचा अपमान सहन करायचा नाही. कुठं झालेला? माहेरी झालेला अपमान लक्ष ठेवा, सासरचा अपमान तिथं सहन करायचा नाही. या ठिकाणी उत्तर देतात, उदाहरण दिलं शुकदेवजी महाराजांनी आणि तेच घडलं. आणि ज्या वेळेस तो भोले बाबाचा अपमान करायला लागला त्याच वेळेस त्या सतीने सांगितलं, बाबा थांबा, माझा झालेला अपमान मी सहन केला, पण माझ्या पतीचा अपमान मला सहन होणार नाही. म्हणून तुम्ही माझ्या पतीचा अपमान सहन केला म्हणून आजपासून तुमचं आणि माझं, मुलीचं आणि वडिलाचं नातं संपलं. मी माझ्या पतीच्या घरी जाणार नाही आणि मी आता तुमच्या घरी राहणार नाही. म्हणजे आता हा राग म्हणे सर्व या शरीरावर काढतो. तिथेच यज्ञामध्ये समोर बसली यज्ञाच्या आणि योगाग्नीला प्रारंभ केला आणि ती आता योगाग्नीला आवाहन केलं आणि धडधड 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 शरीरामधून आगीच्या लपका निघायला लागल्या. सती पेटायला लागली, त्राईमाम त्राईमाम त्राईमाम, सर्व देवदेवता पळायला लागले. आता सर्व देवांना वाटायला लागलं आता निश्चितच काहीतरी अघटित घडणार आहे. आणि तिकडे स्वतः धडधड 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 सती पेटायला लागली. नारदजी महाराज कैलास पर्वतावर गेले. हे भोलेनाथ, सतीने स्वतःला पेटवून घेतलेला आहे. तुमच्या भक्तांचा, तुमच्या भूतगणांचा त्या ठिकाणी अपमान झाला म्हणून वीरभद्राला निर्माण केलं आणि वीरभद्र निघाला, यज्ञामध्ये प्रवेश केला वीरभद्राने आणि त्या ठिकाणी धनधोर युद्ध झालं दक्षाचं आणि वीरभद्राचं आणि रक्ताचे पाट व्हायला लागले आणि त्या दक्ष प्रजापतीचं शिर पकडलं आणि एका झटक्यानिशी वीरभद्राने दक्षाचं शिर धडा वेगळं केलं. बोलो भोलेनाथ भगवान की जय, बोलो शिवशंकर महादेव की.
आणि आता भयंकर तिची स्थिती तयार झाली. भोले बाबाने हे सर्व कृत्य सांगितलं. भोले बाबांना भयंकर राग आला आणि भोले बाबा तांडव नृत्य करायला लागले.
जटाटवीगलज्जलप्रवाह पावितस्थले कलेवलम्बिताभुजङ्गतुङ्गमालिका. जटाटवीगलज्जलप्रवाह पावितस्थले कलेवलम्बिताभुजङ्गतुङ्गमालिका. चकार चंड तांडवं तनोतु ना शिवा शिवं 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 शिवं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
जटाकटाहंस ब्रह्मन्न निर्ग निर्झरी विलोरविन्द चिन्नरी विराजमान मूर्धनि जगज्जल तलाक पाव पावके किशोर चंद्रशेखरे प्रवीति गक्षणं मम शिवं
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
शिवं धराधरेन्द्र नंदिनी विलास बंधुरंगल सुधन्विगंध संगती प्रमोद मानसे कृपा कटाक्ष धारुणि निरुद्ध दुर्धरापदि क्वचित्र दिगि दिगंबरे मनो विनोदितुनि शिवं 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 शिवं। जटाटवीगलज्जल प्रवाह पावितस्थले कलेवलम्बिताभुजङ्गतुङ्गमालिका डमड्डमड्डमं निनादवड्डमर्पयं चकार चंड तांडवं तनोतु ना शिवा शिवं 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 शिवं. नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे
भवं भवानी सहितं नमामि.
ॐ
नमः.
बोलो शिवशंकर महादेव
भगवान की जय.
नमस्कार पार्वती हर हर
महादेव.
अर्धनारी नटेश्वर भगवान
की जय. शं शंभो शंभो
यजमानाने शंकराचं पूजन करा.
शंकरा करुणा करा जग जागवा. शं शंभो शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो शंभो हर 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 सांब सदा शिव शंभो. हर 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 सांब सदा शिव शंभो. हर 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 सांब सदा शिव शंभो.
हर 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 सांब सदा शिव शंभो.
शंभो शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो शंभो. अंधार हा लोभला द्यावा प्रकाश नवा. अंधार हा लोभला द्यावा प्रकाश नवा. चराचरी उजळल्या चैतन्याची ज्योत पेटवा हे शिवा. चराचरी उजळल्या चैतन्याची ज्योत पेटवा हे शिवा. शंभो शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो शंभो हर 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 सांब सदा शिव शंभो.
हर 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 सांब सदा शिव शंभो.
हर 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 साम सदा शिव शंभो. हर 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 साम सदा शिव शंभो.
शंभो शंकरा करुणा करा जगजागर.